मीडिया फॅमिली, तर आज आपल्याकडं टीम आपली आलेली आहे, बसली आहे दुकानापुढं, टाइमपास करताय. तर त्यांनी विषय असा आहे की त्यांनी काहीतरी एक जोक निर्माण केलेला आहे, ते जोक ते सांगणार आहेत. तर आज का जोक पेश किया जाए.
एक लड़का था और एक इंसान था.
हाँ.
इंसान लड़के को कह रहा था कि थांबा थांबा, कट कर, कट कर.
हाँ. हाँ, स्टार्ट. आज का जोक पेश किया जाए.
एक इंसान था और एक लड़का था.
हाँ. हाँ.
इंसान लड़के को कहता है कि आज मैं जो कह रहा हूँ तो तू मेरे जैसे कह के दिखा.
हाँ. हाँ. हाँ.
तो मैं शुरू करता हूँ.
हाँ.
एक अंधेरी रात थी.
हाँ.
कुत्ते भौंक रहे थे.
हाँ.
तारे टिमटिमा रहे थे.
हाँ.
चोर आया, दरवाजा तोड़ा, सोना लेकर भाग गया.
हाँ. हाँ. वाह वाह वाह.
इंसान कहता है लड़के को, अब तू बोल के दिखा.
हाँ. हाँ.
लड़का बोल कर दिखाता है. एक अंधेरी रात थी.
हाँ.
तारे भौंक रहे थे.
वाह वाह वाह.
तारे भौंक रहे थे.
वाह वाह वाह.
कुत्ते टिमटिमा रहे थे.
वाह वाह वाह.
चोर आया, सोना तोड़ा, दरवाजा लेकर भाग गया.
हाँ. हाँ. वासकी वासकी, हे मारामारी करते का? हा? तर अशा प्रकारे आपल्या ग्रुपनं एक जोक सांगितला आहे. जर आवडला तर नक्कीच कमेंट्स करा. उद्या आणखी नवीन जोक आम्ही करीनच. बाजीगरच्याला येता जाता गार्डीमध्ये अवश्य भेट द्या. ओके.